नमस्कार, मी स्मिता
आणि मी सुजाता. SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आणि आज आपण बघणार आहोत मुर्ग मलाई टिक्का. त्याच्यासाठी आपण बोनलेस चिकन घेतलेलं आहे, साधारण पावशेर घेतलेलं आहे आणि ते स्वच्छ धुवून चांगलं 2 ते 3 वेळा धुवायचं, म्हणजे मग त्याला चिकनला वास येत नाही. तर त्याप्रमाणे आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ धुतलं आहे आणि एका कॉटनवर असं टिपून घेतलं आहे. म्हणजे काय होतं की त्याचं मॅरिनेशन जे आहे ते त्याला सगळं चिकटून राहतं, त्याला पाणी सुटत नाही. तर त्याप्रमाणे आपण आता हे सगळं चिकन स्वच्छ धुवून टिपून घेतलेलं आहे आणि आता आपण त्याचं मॅरिनेशन करूया.
तर आता आपण हे बोनलेस चिकन जे घेतलेलं आहे धुतलेलं ते एका बाउलमध्ये घेऊया. त्याच्यामध्ये आता पुढचं साहित्य सगळं घालून घेऊ.
1 टीस्पून मीठ, अर्धा टीस्पून आल्याची पेस्ट, 1 टीस्पून लसूणची पेस्ट, क्रीम घालणार आहे आपण, म्हणजे दुधावरची आपल्या घरातली साय आपण सरळ सरळ घेतलेली आहे. बाहेरसुद्धा क्रीम विकत मिळतो, पण आपण आज हे घरातलं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर दही घेतलेलं आहे आपण, हे पाव कप, क्रीम पण पाव कप, दही पण पाव कप. चीज क्यूब घेतलेली आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे चीज कमी जास्त करू शकता. काजूची पावडर आहे 2 टीस्पून, गरम मसाला आहे 1 टीस्पून, कसुरी मेथी आहे 1 टीस्पून. त्याच्यामध्येच आपण बटर घालूया 1 चमचा. हे कांद्याचे पीसेस मॅरिनेट करतानाच घालायचे, सिमल्याचे पीसेस आणि हे मिरचीचे पीसेस तुकडे.
हे सगळं साहित्य आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलंय. आपण हे छान सगळं ह्याला हाताने लावून घेऊया.
हा मलाई टिक्का असल्यामुळे ह्याच्यामध्ये दही, क्रीम, चीज असं भरपूर प्रमाणात आहे.
छानच लागतो ना गं, फारच छान लागतो.
खूप छान लागतो.
हे छान आता सगळं लावून घेतलं आपण. याला अर्धा तास आपण आता मुरायला ठेवूयात.
आता अर्धा तास झालेला आहे, हे आपलं चिकन मॅरिनेट झालेलं आहे. तर आता आपण इकडे पॅन गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये हे सगळं घालून शिजवून घेऊया.
साधारण एक 4 मिनटं लागतं, कारण बोनलेस चिकन आहे आणि मॅरिनेशन झालेलं आहे दही क्रीममध्ये. आणि आपण खाली पॅनमध्ये तेल वगैरे काही वापरलेलं नाही आहे, कारण बटर आहे, चीज आहे, क्रीम आहे, त्यामुळे आपण एक्स्ट्राचं तेल वापरलेलं नाही आहे. आता हे आपण लो फ्लेमवरती 4 मिनटं शिजवून घेऊयात. झाकण ठेवून आपण 4 मिनटं शिजवून घेतोय. तर आपल्याला साधारण मला वाटते 2-3 मिनटं झालेली आहेत.
हो.
तर आपण ते शिजले का बघूया. मस्त फुललेत ना, किती छान छानच
इझी सुरी गेली ते शिजले असं म्हणायचं, शिजायला आले.
शिजलेलं.
आणि आता ह्याला दह्याचं वगैरे छान असं पाणी पण सुटलं.
आता हे आपण हाय फ्लेमवरती ना सगळं आटवून घेऊया हे पाणी, तर पीस शिजलेत आता हे आपले.
हां,
आता हाय फ्लेमवरती आपण सगळं छान पाणी आटवून घेऊया. मस्त मसाला आता छान याला लागलेला आहे सगळीकडून.
आणि आता गॅस बंद.
आता मी गॅस बंद करते आणि थोडंसं थंड झालं की आपण हे स्टिकमध्ये ओवूया आणि गॅसवरती रोस्ट करूया आणि मग सर्विंग करूत आपण. हे टिक्के आता थंड झालेले आहेत, तर आता आपण हे स्टिकमध्ये ओवूयात.
तर ही अशी स्टिक असते, ही मार्केटमध्ये अगदी इझिली अवेलेबल मिळते. तर अशा स्टिक तुम्ही तंदुरीसाठी वापरतात जास्त करून, तर ते आपण त्याच्यासाठी आपण ही तंदूर स्टिक वापरणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे सगळं आता मस्त ओवून घेऊया. त्याच्यामध्येच आपण जे काही कांद्याचे आणि सिमला मिरचीचे पीसेस घातले होते ते पण त्याच्यामध्ये ओवून घेऊया, म्हणजे ते भाजल्यानंतर खूप छान लागतात. हा मुलांना खूपच टिक्का आवडतो, कारण ह्याच्यामध्ये तिखट पण आपलं कमी आहे आणि चीज, दही असं सगळं असल्यामुळे हा खूप टेस्टी लागतो.
अगदी इझी ओवला जातोय हा. आता आपण हे भाजून घेऊया, हाय फ्लेमवरती भाजून घ्यायचं.
ह्याची आपण पूर्वतयारी पण छान करून ठेवू शकतो. जेव्हा आपल्याकडे कोणी गेस्ट येणार आहे तेव्हा हे मॅरिनेशन करून आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि जेव्हा आपल्याकडे गेस्ट येणार आहेत तेव्हा अगदी ऐन वेळेला आपण हे असे या स्टिकमध्ये घालून त्यांना गरम गरम सर्व करू शकतो.
मस्त ह्याचे काट असे खरपूस व्हायला लागले.
आणि सगळ्यांना आवडणारा हा टिक्का आहे. मुर्ग मलाई टिक्का हा सगळ्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडतो.
आता हा फक्त एखाद दुसरा मिनिटच आपण हे भाजतोय, फक्त ते काट काळे झाले थोडं थोडं भाजले की आपण बंद करतोय. छान झालेलं आता मस्त, स्मोकी झालेलं आहे अगदी मस्त.
मस्त स्मोकी फ्लेवर पण यायला लागलाय वास.
गॅस बंद करते स्मिता.
वाव, मस्त.
वाव. आता आपण हे सर्व करूया. तर आता आपला हा मुर्ग मलाई टिक्का मस्त तयार झालेला आहे.
तुम्ही आजची रेसिपी आपली बघितलीच असेल आणि मला नक्की खात्री आहे की तुम्हाला ही खूप आवडली असेल. तर तुम्ही नक्की करून बघा आणि आमच्या YouTube, Instagram, Facebook या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.